नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओ माध्यमातून मकर संक्रांत का साजरी केली जाते याबद्दलची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तसेच मकर संक्रांतीचे धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व याबद्दलही संपूर्ण माहिती घेणार आहोत. मकर संक्रांत हा सण सूर्याच्या संक्रमणावर आधारित आहे. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरायण सुरू होते, म्हणूनच या सणाला उत्तरायणाचा उत्सव असेही म्हटले जाते. भारतातील एकमेव सण असा आहे जो ठराविक तारखेला साजरा केला जातो, तो म्हणजे मकर संक्रांत. हा सण दरवर्षी 14 किंवा 15 जानेवारी रोजी साजरा केला जातो. मकर संक्रांत हा भारतातील एक शेती संबंधित सण आहे. सूर्य ज्या दिवशी दक्षिणायनातून उत्तरायणात मार्गक्रमण करतो त्या तिथीला मकर संक्रांत साजरी केली जाते. या दिवसापासून उत्तरायण सुरू होते. इंग्रजी महिन्याप्रमाणे हा सण 14 जानेवारी किंवा 15 जानेवारीला पौष महिन्यात येतो. या महिन्यात थंडी कमी होऊ लागते. या दिवसापासून दिवस मोठा व्हायला सुरुवात होते व रात्र लहान होते. महाराष्ट्रात हा सण 3 दिवस साजरा करतात. यास भोगी म्हणजे सामान्यपणे 13 जानेवारीला भोगी साजरी केली जाते व मकर संक्रांती 14 जानेवारीला अशी साजरी केली जाते. संक्रांतीस आप्तस्वकीयांना तिळगुळ आणि वाण वाटून तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे सांगून प्रेम वाढावे ही शुभकामना देतात. दर 70 वर्षांनी ही तारीख एक दिवस पुढे जाते. मकर संक्रांतीची पुराणात कथा सांगितली आहे. संकरासूर नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी देवाने संक्रांती देवीचा अवतार धारण केला व त्या संकरासुराचा वध केला, म्हणून तिला संक्रांती देवी म्हणून ओळखण्यात येऊ लागले. ती वेगवेगळ्या स्वरूपात आणि वेगवेगळ्या वाहनांवर बसून एका दिशेकडून दुसऱ्या दिशेकडे जाते अशी कल्पना आहे. मकर संक्रांत हा सण विजयाचा तसेच स्नेह, माधुर्य यांच्या वृद्धीचा उत्सव आहे. हा सण भारतवर्षात साजरा केला जातो. उत्तर भारतात याला लोहडी, हिमाचल प्रदेशमध्ये लोहडी, पंजाबमध्ये लोहडी, तसेच पूर्व भारतात संक्रांती, भोगाली, बिहू, पश्चिम बंगालमध्ये मकर संक्रांती, ओरिसामध्ये मकर संक्रांती, पश्चिम भारतामध्ये या सणाला पोंगल, गुजरात, राजस्थान मध्ये उत्तरायण तर तामिळनाडूमध्ये पोंगल या नावाने साजरा केला जातो. तसेच नेपाळमध्ये या सणाला थारुलोक माधी म्हणून साजरा करतात, तर थायलंडमध्ये सोंक्रान नावाने हा सण साजरा केला जातो. लाओस आणि म्यानमारमध्ये अनुक्रमे पीमा लाओ आणि म्यानमारमध्ये थिंगयान या नावाने मकर संक्रांत साजरी केली जाते. याप्रमाणे देश आणि परदेशातही हा सण साजरा होतो.
या दिवशी अभ्यंग स्नान करणे फारच गुणकारक मानतात. विशेष करून गंगा स्नानाला फार महत्त्व आहे. म्हणून प्रयाग क्षेत्री आणि गंगा किनारी मोठी जत्रा संक्रांतीला भरते. हा सण जसा धार्मिक आहे तसाच तो आरोग्य रक्षणाचा पण आहे. शरीर स्वास्थ्याचे रक्षण करण्याकरिता आपल्या पूर्वजांनी या सणाची मोठ्या मार्मिकतेने योजना केली आहे. आपले मन तिळाप्रमाणे स्नेहपूर्ण व वाणी गुळासारखी मधुर असायला हवी. आपणही तिळाप्रमाणे सतत झटत असतो, त्याचनंतर आपल्याला प्रतिष्ठा प्राप्त होते. मकर संक्रांतीला तिळगुळ वाटण्यामागे फार मोठा अर्थ आहे. या दिवशी तिळाचे दान, तिळाचे स्नान, तिळाचे भक्षण हे या सणाचे महत्त्व आहे. हा सण प्रामुख्याने स्त्रियांचा मानला जातो. या दिवशी सुवासिनी स्त्रिया मातीचे 5 कुंभ घेऊन त्यांच्यात कापूस, तीळ, सुपारी, भुईमुगाच्या शेंगा, गाजराचे तुकडे, पैसे, ऊस, बोरे घालतात. हे 5 कुंभ 5 स्त्रियांना देतात, त्यामुळे पुण्य प्राप्त होते असे म्हणतात. मकर संक्रांत हा केवळ सण नसून निसर्ग, विज्ञान, धर्म आणि समाज यांचा सुंदर संगम आहे. हा सण आपल्याला नवीन सुरुवात, आशा आणि सकारात्मक विचारांची दिशा देतो. अशा प्रकारे मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती, महत्त्व तसेच पौराणिक कथा आपण जाणून घेतली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.